मग या उद्धव खानला मला विचारायचं आहे, त्याचे जेव्हा खासदार लोकसभेमध्ये निवडून आले, जेव्हा खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले, सर तन से जुदा कसे नारे दिले गेले, हिरवा गुलाल का उडवला गेला, तेव्हा तुला पाकिस्तानबद्दल राग आला नाही का? मग उद्धव ठाकरेंनी पहिलं आपल्या ज्या ज्या खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तान जिंदाबाद आणि हिरवे झेंडे फडकवले गेले, तर तन से जुदा हे नारे दिले गेले, त्या खासदारांचा पहिला राजीनामा घे ना. एवढंच तुला भारताचा कळवळा आहे ना, एवढंच पाकिस्तानवर राग आहे, पहिलं ते करून दाखव. अहो, ह्याच उद्धव ठाकरेच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये अगर ते सरकार 5 वर्ष टिकलं असतं ना, तर महाराष्ट्र राज्याला पहिला मुसलमान उपमुख्यमंत्री मिळाला असता. या उद्धव ठाकरेंनी असलम शेखला शब्द दिला होता असं मी ऐकलेलं की तू माझ्या मुलाला दिशा सालियनच्या केसमधून वाचव, मी तुला महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री बनवतो काँग्रेसशी बोलून. मग तेव्हा तुला पाकिस्तान आठवलं नाही? ज्या असलम शेखनी त्या मालवणीला मिनी पाकिस्तान म्हणून ठेवलंय, तू त्या राज्याचा उपमुख्यमंत्री बनवण्याचा पाप हाच उद्धव ठाकरे करत होते. आणि काय पाकिस्तान आणि भारताच्या मॅचचं बोलतात? अहो, ह्याचे काही नातेवाईक हा बुकी म्हणून काम करतात IPLचे. काय करतो त्याचा तो सरकारी भाचा जो होता पहिला, जो आता आमदार झालाय, तो सचिन वाजे बरोबर काय करायचा? IPL मॅचेची बुकी बुकिंगकडून पैसे घ्यायचे, हे लोक वसुली करायचे. आणि हे पाकिस्तान आणि भारत आणि पाकिस्तान मॅचबद्दल बोलतात.